नमस्कार, मी गायत्री आणि आपलं गायत्री किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण जरा वेगळीच रेसिपी बघणार आहोत. तुम्ही शेंगदाण्याची चटणी खाल्ली असेल, तिळाची चटणी खाल्ली असेल, खोबऱ्याची पण. आज आपण 3 महिने टिकणारी म्हणजेच कढीपत्त्याची चटणी करणार आहोत, ते पण चविष्ट आणि खूपच छान. तुम्ही ही चटणी दह्यासोबत किंवा चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. म्हणूनच तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडणार. चला तर मग वेळ न घालवता कढीपत्त्याची चटणी बनवायला सुरुवात करूया. कढीपत्त्याची चटणी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. हा मी जवळपास 2.5 ते 3 कप भरून कढीपत्त्याची पाने घेतली आहेत आणि कढीपत्ता अगदी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याला छान सुकवून घेतला आहे. आता आपण बाकी साहित्य भाजून घेऊया. आता त्यासाठी आपल्याला कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल छान अगदी गरम झालेलं आहे. त्यामध्ये उडदाची डाळ अर्धी वाटी घेतली आहे, ती टाकून घेऊया आणि गॅस अगदी बारीक ठेवून मंद आचेवर छान अगदी खमंग भाजून घेऊया. आपली डाळ छान अगदी भाजून झालेली आहे, त्याचा कलर सुद्धा बदलून गेला आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे सुद्धा भाजून घेऊया. आता शेंगदाणे सुद्धा आपले छान अगदी भाजून झाले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपण त्याच डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता फुटाण्याची डाळ भाजून घेऊया. ही डाळ फार वेळ भाजण्याची गरज नाही, 1 ते 2 मिनिट फक्त गरम करून घ्यायची आहे. ती सुद्धा आपण त्याच डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण सुके खोबऱ्याचं खीस टाकून घेऊया. खोबरं भाजताना तेल वगैरे टाकायची गरज नाही, कारण खोबऱ्यामध्ये बरंच तेल असतं. हे सर्व भाजण्याचं कारण म्हणजे चटणी खमंग लागावी, शिवाय वास येऊ नये आणि अगदी खूपच दिवस टिकावी. आता खोबरं खीस सुद्धा काढून घेऊया.
आता त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊया आणि तेल छान अगदी गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेऊया. जिरं छान तडतडायला लागलं की त्यामध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आणि थोड्या वेळ भाजून घेऊया. आता हे सुद्धा आपण त्यामध्येच काढून घेणार आहोत. आता सगळ्यात शेवटी आपल्याला भाजायचा आहे कढीपत्ता. आता कढीपत्ता थोडा ओला आहे, पण त्याला छान खुळखुळ आवाज येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. म्हणजेच त्यामधलं पाणी जिरेपर्यंत भाजून घेणार आहोत. आता कढीपत्ता छान असा कोरडा झाला आहे आणि मस्त भाजून झालेला आहे. आता हा थंड झाला की अजून कुरकुरीत होईल. कढीपत्ता साधारणतः मी 8 ते 10 मिनिट छान असा बारीक गॅसवरतीच भाजून घेतला आहे. कढीपत्ता छान आपला भाजून झालेला आहे. आता याला थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. आता हे छान असं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता यामध्ये मी 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर टाकून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता छान असं मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेला आहे. त्यानंतर मी भाजून घेतलेला कढीपत्ता यामध्ये टाकून घेत आहे आणि अगदी हे सुद्धा मी मिक्स करून घेतलं आहे. आता आपण थोडं थोडं करून असं मिक्सरमधनं काढून घेऊया. मी छान असं मिक्सरमधनं बारीक काढून घेतलं आहे. अगदी पण बारीक नाही तरी थोडं रवाळ काढून घेतलं आहे. आता ही चटणी थंड झाली की तुम्ही काचेच्या भरणीमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. ही चटणी 2 ते 2.5 महिने आरामात टिकते. फक्त याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. तर तुम्हाला कशी वाटली आजची ही कढीपत्त्याची चटणी? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.